श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्ताला पटकन अनुभव येतात असं कधीच होत नाही. खूप काही असे भक्त देखील आहेत की त्यांना स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर अनुभव यायला उशीर लागत असतो आणि काही भक्त असे देखील आहेत की स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर लगेचच स्वामींचे अनुभव येत असतात. परंतु स्वामींची भक्ती एकदा सुरुवात केली आणि जर एकदा स्वामींनी अनुभव द्यायला सुरुवात केले तर स्वामी पावलोपावली त्या भक्तांच्या बरोबर राहतात, त्या भक्तांचं रक्षण करतात आणि प्रत्येक वेळी त्या भक्तांना अनुभव देखील सुंदर सुंदर देत असतात. नेहमीच स्वामी शक्ती पाठीशी असल्यानंतर कोणत्याही प्रकारे घाबरण्याची गरज नसते, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांच्या बरोबर असतात. कधीही ते भक्तांना आपल्या एकटे पडू देत नाहीत. मग त्या भक्तांवर दुःख असो, संकटे असो, अडचणी असो, नेहमी स्वामी अलगद फुलाच्या पाकळीगत आपल्या भक्तांना बाहेर काढत असतात. आणि त्यामुळेच तर स्वामींची भक्ती करण्यासाठी मी नेहमी म्हणत असते की प्रत्येक भक्त हा भाग्यवंत आहे ज्याने स्वामी सेवेचा मार्ग निवडलेला आहे. कारण स्वामी शक्ती अशी आहे की पावलोपावली आपल्या भक्तांच्या बरोबर सूक्ष्म स्वरूपामध्ये ही नेहमीच असते आणि आपल्या भक्तांना मदत करत असते. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव हा एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंचं नाव हे अनिता चाक चकाले आहे आणि त्या राहणाऱ्या भाळवणी येथील आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणकोणते अनुभव दिलेले आहेत ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
फोन केला होता.
हा, केलता ना रात्री.
हां हां हां. का हो? अनुभव शेअर करायचा?
अहो हा, रात्री ना दोन चार दिवस झाले
हं, हं. हां.
कामावरून संध्याकाळचे आठ वाजता जाते ना मी कामाला, भांडे घासायला.
हं. हां हां.
भांडे घासायला गेले ना.
नाव सांगायचं आहे का ताई तुम्हाला?
हा, आणि चकाले.
चकाले आडनाव आहे का?
हा, त्या दिवशी शेअर केलता ना मी.
हो, आणि राहता ते ठिकाण सांगायचं आहे?
हा, भाळवणी.
हं, हं.
नगरपाशी ज भाळवणी आहे,
हां, हां.
तिथं राहते मी.
बरं, बरं. काय आहे मग?
भांडे घासायला गेले
हां.
आणि घरी आले भांडे घासून आणि आपली रात्रीची नऊ वाजता आले, झोपले येऊन.
हं. हं.
स्वयंपाक होत होता, म्हणलं जेवावं आणि झोपावं परत.
हां, हां.
घडीभर बसले लोळत.
हं.
अशी माझ्या पायामध्ये चमक भरली ना, गुडघ्यामध्ये, पार गुडघ्यामध्ये आली ती चमक.
हं. अचानकच?
आणि हा अचानक गुडघ्यामध्ये आली.
हां.
आणि मग म्हणलं बाई आता काय करावं म्हणलं, चमक भरली इकडे इकडे असे होते, काय ती चमक चोळीते बिळते कशी ती जात.
हं. हं.
आणि मग त्या सुनाने आणलं जेवायला, मी सांगितलंच नाही त्यांना मला चमक भरली म्हणून.
हां, हां.
जेवायला आणलं तशीच जेवले मी. म्हणलं आता काही होऊ, आता पांगळी होऊ नाही तर काही बी होऊ.
हां. हां.
आणि मग चोळली चोळली नंतरून जेवले बिवले.
हं.
आणि मग त्या पोराला म्हणलं अरे मला चमक भरली, उठताच येईना, आथरुणा टाकायचे ना, म्हणलं उठताच येईना मला.
हां, हां. हां.
मग त्याने काय केलं, थोडंसं तेल घेतलं, चोळली, तरी पण काही काहीच व्हायना.
हां.
असं उठायला लागलं का गुडघ्यावर पर असा गोळा आल्यावानी झाला तो.
हं. हां, हां, हां.
म्हणलं मला आहे ना काहीच होत नाही, उठताच येत नाही.
हां.
तरी पण मग मी आपली तशीच कपाटाला धरून अशी उठले आणि एका पायावर उभी राहिली आणि एक पाय असाच मागून आहे ना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जे म्हणायला लागले का नाही, मग अशी त्या कपाटाला धरून थोडीशी अशी चालले आणि अशी पटकनी गेले बाई चालत श्री स्वामी समर्थ म्हणत.
हं. हं. हां. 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 हं. हं.
आणि त्याच्या आधी हिडीओ आला होता एक त्या दिवशी, आता तुम्ही तुमचं लय चांगलं होईन असं तसं.
हं. अरे वाह! <chuckles>
इतकं माझं मन भरून आलं मॅडम, लय मन भरून आलं.
हं, हं.
त्याच्यामध्ये इतकं सांगितलं तुम्ही ना तुमच्या आतच ओळखा कुठे आहेत स्वामी, कुठं बसल्यात, तुमच्या आतमध्येच आहेत.
हं, हं.
खरंच मॅडम आपल्यात आपल्याच आत आहेत स्वामी.
हो ना, आत्म्यातच असतात ना हो, आत्म्यातच ईश्वराचा निवास असतो ना हो.
हा ना, मला काही कळतच नव्हतं, एवढ्या दिवस सांगत होते, मला काहीच समजत नव्हतं.
आणि मग हां, मग तुम्हाला हे झालं का?
स्वामींचे व्हिडिओ
चालता यायला लागलं का? म्हणजे दुखायचं राहिलं का?
हा दुखायचं राहिले ना, मग चालता यायला लगेच चालले मी. मी म्हणलं ना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, लगेच चालता यायला लागलं.
नामस्मरण के अरे मग दुखायचं स संपूर्णच राहिलं का?
संपूर्णच राहिलं, चमकच गेली कुठं निघून.
अरे वाह! अरे वाह! <chuckles> जादूच झाली.
इतकं भारी बाई, स्वामींची कृपा लई चांगली बाई.
हो ना, जादूच झाली ना.
बघा ना बाई, खरंच मला इतका विश्वास बसला मॅडम, काय सांगू तुम्हाला.
नाहीतर बघा ना, काय काहींना चमकल्यानंतर किती गोळ्या घ्या, इंजेक्शन घ्या.
नाही हा, मी तसं म्हणलंच नाही कुणाला. मी म्हणलं जाऊ दे आता आहे ना घडीभर बघू.
हं.
आणि पोरांना जर म्हणलं तर दवाखान्यात जर गेलं ना तर लगेच म्हणते ना गुडघा हे करा ऑपरेशन ते असं काही म्हणलं म्हणायचंच नाही आता आपण आपल्या तोंडाने.
हं, हं. हं.
पोराला एका पोराला म्हणलं मला फक्त चमक भरली आणि उठता येईना. मग त्याने तेल घेतलं आणि चोळलं तरी ते काही राहिलंच नाही.
हं. हां, हां.
आणि मग सुनाने त्यांना वाटलं नाटकच करते ही.
हां.
सुनाने घेतलं आथरून टाकायला, झाडून बिडून काढलं, मी तिथंच कपाटाला धरून उभी मागून.
हां, हां.
मग आथरून टाकायचं म्हणलं आता काय करायचं, मग आपली लंगडी घालीत आपली अशी थोडीशी चालली मागून.
<chuckles> हां, हां.
जे असं श्री स्वामी समर्थ मोठमोठ्याने म्हणत गेले का नाही, पार गॅस जवळ गेले चालत.
हां. कोण?
मी
हां, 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 हां.
पार गॅस पोटवर गेले चालत. मग तिथली तिथंच चालायला लागले. मग ते पोरगं मला म्हणतो, आई तू बाहेर जाऊन चाल बरं,
अरे वाह! <chuckles> हां, हां, हां.
तू चालत नाही काय नाही, चाल जा जरा बाहेर जाऊन.
हां, हां, हां. अरे
लय भारी चालले अहो, माई चमकच गेली कुठंतरी.
<chuckles> अरे वाह! चांगलाच अनुभव दिला स्वामींनी तुम्हाला.
बघा ना आता किती भारी अनुभव दिला मला.
<chuckles>
अहो मॅडम, इतके इतकं मस्त व्हिडिओ आला होता. फार तू दरवाजा उघड, दरवाजापाशी आलोय तुझ्या, तू दरवाजा उघड, तुझ्या दरवाजापाशी आलोय.
अरे वाह!
आणि म्हणजे आपल्या आतमध्ये खरंच स्वामी, आपलाच आत्मा.
हो ना, म्हणून तर कधी बघा एखादी गोष्ट आपण करताना आपला आत्मा सगळ्यात अगोदर म्हणतो चुकीचं आहे, बरोबर आहे.
हा भारी, हेच शेअर करायचं होतं मला.
हां, हां, हां. नाही, खूप छान अनुभव दिलाय स्वामींनी तुम्हाला. आणि स्वा हां, स्वामींच्या भक्तीमध्ये आल्यानंतर असेच स्वामी नेहमी आपल्या भक्तांना तारून नेतात ना ओ ताई.
लय भारी अनुभव दिला बाई. हा ना हो. इतकं मन माझं भरून आलं त्या दिवसापासून आहे ना, इतकं म्हणजे मनामध्ये आमच्या घरामध्ये सारखे भांडणं, वादविवाद वादविवाद.
हं.
दोन मुलं आहेत मला, सारखे भांडणं राहतात किचकिच.
हां, हां.
आणि त्या दिवशी ना तुम्हाला नाही का सांगितलं मी सवासणी झाल्या,
हो, हो.
सवासणी घातल्या होत्या त्या दिवशी. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी असे भांडणं.
का?
मी सुनाला पैसे दिले लेकाला,
हं, हं.
कामावर येऊन कामावालीकडून पैसे दिले. आणि त्याला एक मी अंगठी बनवून दिली होती चांदीची.
हं, हं.
एक काम आहे ना लई तकलिफीचं काम आहे, तर मी काय म्हणलं सोनाराच्या इथं काम करते ना, म्हणलं मला फक्त पाचशे रुपये दे, मी तिचे पैसे नेऊन देते आणि मला काम सोडायचे, मला नाही करायचे ते काम.
हं, हं. हां, हां.
तर ते पोरग मला इतकं आडव्यावाने बोललं ना, मला म्हणलं तुला काही कळतच नाही, जर तू अंगठी दे तिकडे नेऊन.
हं.
आणि तू लगेच म्हणती तुम्हाला काय घ्याय घ्यायची होती अंगठी, कशाला घ्यायची तिची अंगठी?
हं, हं, हं.
म्हणजे माझी मला एकदम आरातुऱ्यावर बोलली, तिची अंगठी कायला घ्यायची, तुम्हाला कळत नाही काहीच नाही.
हां, हां.
मी म्हणलं तो माझा लेक आहे, मी त्याच्या संग बोलते, तू नको मध्ये बोलू.
हां, हां.
मी त्यालाच बोलले, मी म्हणलं याच्यात काही भांडणं आहेत का? पाचशे रुपये मागितले मला, मी तुला का आडव्यावाने बोलले का, शिवी दिली का, काय केलं?
हं, हं, हं.
समजून घ्यायचं एकूण म्हणलं.
हां, हां.
एवढीच बोलले बाई. त्यांनी इतकं वादविवाद तेव्हापासून ना ते पोरांना माझ्या संग बोलू नाही देतील, ते दोघं नवरा बायको माझ्या संग नाही बोलत.
अरे, अरे!
आणि त्याच्यावर मग मला हे असा अनुभव दिला स्वामींनी.
हं, हं, हं. मग आता बोलायला लागले का?
आता नाही बोलत माझ्या संग, ते बोलतच नाहीत पोर. अहो त्या त्याचा मुलगा आहे ना, त्याच्या मुलाला इतकं मी अहो दवाखान्यात नेलं, लहानपणापासून कावीळ झाली, लई खर्च केला, चांगले लाखभर रुपये त्या पोराला मी खर्च केला, धुण्या भांड्याचे काम करून दवाखान्यात जायचे, तरी त्यांना काही माझं म्हणजे काही वाटतच नाही त्या मोठ्या मुलाला.
हां. हं. हं, हं.
इतका म्हणजे मला त्रास देतो ना तो. शेजारी आमची भाऊजाई, मी आहे ना इथंच आहे, आई वडिलांपाशी, आई मेली, मग लहान लहान भाऊ होते त्यांच्यापाशीच राहिले, त्यांचे लग्न करून दिले.
हं, हं. हं, हं.
दोन मुलं मी सांभाळली, मी काही त्यांचं काही घेतलं नाही, खाल्लं नाही, काय नाही. शेजारी आपली राहायचे, नंतरून भाड्याने खोली घेऊन राहायचे मोठ्यांदे जरा झाल्यावर.
हं, हं. हां, हां, हां.
लई तकलीफ काढली मॅडम मी. आणि पुढं लेकरं माझे अशी झाला, एकच पोरग तसंही बारकं चांगलं आहे.
स्वामींना हां, हां. हां, हां. स्वामींना सांगायचं ना हो. होऊ द्या घरात असं.
मग मला अशी तकलीफ देतो तो मोठा मुलगा, माझं मनच नाही लागत. मी कधी कधी असं कामावर आले तर सकाळच्या पारी तर इकडंच टाइमपास करते, घरी जातच नाही.
हं. ते म्हणजे माणसाला घरात सुख समाधान असेल तर बरं वाटतं ना हो ताई.
हा ना, मला लय टेन्शन येतं,
नाहीतर काय ते किती कितीही काम केलं तरी काय उपयोगाचं आहे सांगा बरं?
उपयोगच नाही. अहो मी इतकं काम करत होते ना, दहा वीस हजाराचे काम करायचे, माझ्या पगार पाणी जवळ आला का लगेच गोड गोड बोलून माझ्याकडून पैसे घ्यायचे, मी पण द्यायचे.
हं, हं.
म्हणायचे जाऊ दे आपलेच नातवंड आहेत, मला काही मुलगी नाही, दोनच मुलं आहेत.
हां, हां, हां.
म्हणायचे जाऊ दे त्यांच्यासाठीच आहे सगळं, आपण करतो कशासाठी करतो.
हो ना. आणि आत्ता पैसे घेतले मग पूर्वीपासून त्यांच्यासाठीच करायचं चाललं होतं ना?
हा ना आता बी पैसे त्या दिवशी म्हणली मला एक जण पैसे द्यायचे, कार्यक्रम करायचा आहे, एक जण पैसे देणार आहे म्हणली. आणि ती बाया नाही होऊन पडली म्हणली मी नाही देत.
हं.
मग मला म्हणली तुमच्या गळ्यात मणी ती द्या.
अय्यो!
तर मी म्हणलं बाई हे मण्याचे किती पैसे यायचे गहाण ठेवून, येताना लई तर चार पाच हजार रुपये, आणि मोडून म्हणलं डायरेक्ट मोडलं तर येतील नऊ दहा हजार रुपये.
हं. हं, हं. हं,
पण कशाला मोडायचे म्हणले, तेवढंच राहिले आता त्याचं कर्ज पाणी मी एवढंच चढलंय.
हं, हं.
त्या मोठ्या मुलाचं अहो लय कर्ज केलं त्यांनी, दोन अडीच लाख रुपये कर्ज केलं.
अरे बापरे!
आणि गाव सोडून पळून गेला इथून. मग मी त्याला काय केलं, इथं राहिले, इथं राहून मग त्याच्यानंतर मला पण दिसायला कमी पडलं, माझ्या डोळ्याचं ऑपरेशन करायचं होतं, दिसत नव्हते तरी मी आपली कामं करायची.
हं. हं, हं.
नंतर मला काही दिसतच नव्हतं इकडं, काही कल्याण हवे ना, गाड्या रस्त्याने दिसायच्या नाही मला.
हं, हं. हं, हं.
मग मी इकडचे कामच सोडून दिले. मग आपले मी तिथंच एकच काम करायचे. मग एक बाई होती, तिचं काम करायचे चार पाच हजाराचे, तिच्या लेकराला सांभाळायचे दिवसभर तिच्या इथंच.
हं. हं.
मग माझं खाऊन पिऊन तो लहान मुलगा पुण्याला होता, त्याचं दुखत बायको बाळातीन झालती, मग ते तिकडं आणि ह्यो गेला मला टाकून.
हं. हं.
मग मी एकटीच राहिली इथं.
हां.
मग मला दिसायला कमी पडलं. त्याच्यानंतर मग मी त्या बायकून पैसे घेतले आणि त्या मोठ्या मुलाकडे गेले तिकडं ना याला रांजणगावला राहत होता ते, त्याच्याकडे गेले.
हं. हं. हं.
त्याला म्हणलं मला पैसे दे, डोळ्याचं ऑपरेशन करायचे.
हं.
तर म्हणला देतो मी, माझ्याकडून घे म्हणला, तीन हजार रुपये देईन. आणि ते मोठ बारका म्हणला आई मी देईन तुला, ये इकडं.
हं. हं.
आणि गेले बाई याच्याकडे पहिल्यांदा, तर याने काय केलं, मला पैसेच नाही दिले. मी आठ दिवस राहिले तिथं त्याच्यापाशी.
हं.
म्हणलं अरे दे ना, मी कागदपत्र घेऊन गेले नारायणगावची गाडीमध्ये, सांगितलं का मला ऑपरेशन करायचे. त्या लोकांनी मला तपासलं.
हं, हं.
म्हणलं दे मला पैसे. तर मला म्हणलं मी काही पैसे नाही देत, तू कशाला आली इकडं म्हणला, निघ इथून.
अरे!
आणि त्याचा मेवना पण होता अहो तिथे बायकोचा भाऊ, ते दोघे बी कामाला जायचे ना गौंडी कामाला.
हां, हां. हां, हां.
मग मेवना होता आणि त्याच्या देखता मला तसं बोलला, मला लई कसं तरी वाटलं, वाईट वाटलं मला. मी तिथून कोसभर लांब होते ते रांजणगाव बरं का, लांब मळ्यात राहत होते ते.
हं.
मग मी तिथून गेले, चालत गेले मग गाडीत बसायला.
हं, हं.
मग गेले ते आपली कपाळाला टिकली नाही, डोक्याला विचारलं नाही, काय नाही.
हं, हं.
तशीच पुन्हा गाडी आली, मग त्या गाडीत बसले, मी गेले मग पुण्याला. ते बारकं पोरगं म्हणला आई का म्हणून का आली तू?
हं. हं.
म्हणलं अरे मी त्याच्यापाशी होते, ते मला असं असं बोलला म्हणून मी आले निघून. त्यांना बरी आली करू म्हणला इथं ऑपरेशन. तर त्याची बायको बाळातीन झाली, त्याच्याकडे कशाचे पैसे? ते म्हणला घरी फोन आणि जा म्हणला कुठेतरी मी पुण्याला मग करा ऑपरेशन, माझ्याकडे देतो फोन.
हं, हं. हं. हं, हं.
आणि मग मी म्हणलं ए बाबा मला कशाला तुझा फोन देतो, म्हटलं जसं होईल तसं होईल. मग त्याच्या कशी राहिले महिनाभर आणि मग पुन्हा इकडं आले गावाकडे.
हं. हं, हं.
इथं येऊन मी पुन्हा त्या बाईचं काम केलं आणि मग पैसे गोळा केले, मग ऑपरेशन केलं. आणि मग आता मला दिसायला लागलं.
अरे बापरे!
त्याच्यावर मी काम करून एवढे कर्ज फेडून, त्याचं कर्ज फेडलं बरं का, इथं लोक मला मागायला यायचे, त्याचं दोन अडीच लाख रुपये मी कर्ज फेडलं त्या मोठ्या पोराचं,
हं, हं, हं. हं, हं.
एवढं मला हे करून.
बापरे!
आणि मग आता इथं आला तर इथे बी माझ्या संग नीटच नाही अहो, त्याचं माझं पटतच नाही त्या पोराचं, असं करतो मला.
नाही त्याला काय बोलायचंच नाही मग नाही पटत तर कशाला उगं त्याचं बोलणं खायचं, त्यापेक्षा लांब राहिलेलंच बरं नाही का त्याच्यापासून.
हा ना मॅडम, मग असं वाटतं ना. आणि मग मी हे स्वामीचं करते ना आता, त्याच्यात कधी कधी व्हिडिओ येतात, सगळ्यांसंग चांगलं राहायचं, सगळ्यांना चांगलं बोलायचं, कुणाचा राग धरायचा नाही.
हं. हां, बाकी काय नाही. तुम्ही स्वतःला टेन्शन घेऊ नका. कारण स्वामी आहेत. स्वामींना तुम्ही म्हणायचं स्वामी तुम्हीच काय ते बघा. मी नाही टेन्शन घेणार. तुम्ही हे जीवन दिलेलं आहे, तुम्हीच काय ते बघायचं. मी का टेन्शन घेऊ? मला काय दुसऱ्या वेळेस जन्म मिळणार आहे मला माहित आहे का? मला दिलंय ते मी आनंदात जगणार. कशाला दुसऱ्यांचं टेन्शन घेत बसा.
हा
तुम्ही सांगा आता तुमच्या बरोबर जर तुमचं कोण आता आपले आई-वडील तरी आपल्या बरोबर असतात का ताई सांगा आता ते गेले पुढे गेले ना पुढं त्यांचं संपलं आयुष्य ते गेले निघून.
नाही ना हो. हा मग काय,
मग तसं एक दिवस आला आपला की आपण पण जायचंय ना. कशाला उगाच ह्या जन्मात उगं ह्याचं टेन्शन घे, त्याचं टेन्शन घे, काही सुद्धा टेन्शन घ्यायचं नाही ताई. येणारा एकटा आहे, जाणारा एकटा आहे.
हा ना हो.
त्याच्यामुळे आपलं आयुष्य आपण आनंदात जगण्याचा प्रयत्न करायचा होता होईल एवढं. कोणाचा मुलगा नाही, कोणाची मुलगी नाही, कोणाचे आई वडील नाही. कारण ज्याला त्रास सहन करायचा आहे त्याचे त्यालाच भोगावे लागतात. त्यालाच तो त्रास सहन करावा लागतो. जवळ कितीही असले तरी कोणी कोणाचं दुःख वाटून घेत नाही ताई.
हम्म.
त्याच्यामुळे स्वतः आपण कसे आनंदी राहू याचा विचार करा.
मग तेच ना, असं वाटतं कधी कधी मनाला वाटतं मग नकोच बाई हे पोरगं मला काय असं करत ना, त्याच्या संग बोलायला नको. आणि आता तर लेकरा बाळांना बोलू नाही देत, त्या पोरांना माझ्याशिवाय घरी बरं नव्हतं वाटतं, त्या पोरांना सुद्धा नाही माझ्या संग बोलून देत. मग असं मनाला मी विचार करते कधी कधी, नको जाऊ दे, हे नाही बोलत ना तर यांच्या संग काहीच बोलायचं नाही.
हं. हं, हं. नाही ते चुकीचं आहे.
तर कधी कधी असे बी व्हिडिओ येतात, सगळ्यांसंग चांगलं गोड बोलायचं, सगळ्यांसंग चांगलं राहायचं, मनातला राग सोडून द्यायचा.
हं, हं. नाही ते चुकीचं आहे त्याचं. मुलाचं चुकतंय पण आता त्याला कसं त्याला समजत नाही त्याला काय करायचं सांगा बरं?
हम्म. लय आमची शेजारी एक भाऊजाई आहे माझी, लय मला त्रास द्यायची पहिल्यापासून, लय म्हणजे जसं लग्न झालं तसं ती मला लय त्रास द्यायची ती भाऊजाई.
जाऊ दे. हं, हं. हं. हां, हां.
भावाला सांगून काही बी मला लाथा बुक्क्या मारल्या त्या भावाने.
अरे, अरे!
आणि त्या करोनाच्या काळामध्ये त्या भावाला करोना झाला, तो गेला मरून भाऊ.
हां, हां.
आणि आता ती भाऊजाई आहे, तिला दोन मुलं आहेत.
हं.
भाऊजाई आहे तर ती भाऊजाई त्यांना फितवी ती
हं.
सुनाला, त्याच्या संग गोड गोड बोलायचं आणि आपल्याला आपला तिरस्कार करायचा. ती पहिल्यापासूनच तशी करीत होती मला. आणि आता बी आमचं म्हणजे असं घर फोडायला लागली तर दोघींचं लय जमत ना, मग आपला जीव जळतो ना हो मॅडम.
स्वामींना सांगायचं ताई. हो ना, हो ना. स्वामींना सांगायचं, स्वामी व्यवस्थितच करतात ताई. स्वामी आपल्या भक्तांना नाही त्रास होऊ देत. त्याच्यामुळे काय जे दुःख असेल ना ते स्वामींच्या जवळ जायचं, स्वामींच्या समोर आपलं स्वामींच्या चेहऱ्याकडे बघत बघत सांगायचं. काय रडायचं असेल, रडू येत असेल तर रडायचं. काही जेवढं काही फिलिंग असेल ना ते स्वामींच्या समोर बसून सांगायचे ताई. आणि तुम्ही बघा एकदा सांगून बघा स्वामींच्या पुढे तुम्हाला किती फरक पडतोय ताई.
हा बरं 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 झालं तुम्ही सांग.
कारण स्वामींना ऐकतात ताई.
हा ना,
हा ऐकतात आणि ऐकल्यानंतर प्रॉब्लेम खूप कमी करतात ताई. तुम्ही एकदा बघा सांगून स्वामींना, बघा तुम्हाला किती आनंद होतोय.
बरं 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 बाई, तुमचं लेकीवाणी भेटले, मला सांगितलं बरं झालं.
हम्म. नाही, दुसऱ्यांच्या जवळ नाही सांगत बसायचं. कधी कधी एखादा ऐकून घेणारा असतो, एखादा हसणारा पण असतो, एखादा नावं ठेवणारा असतो.
हा बरोबर.
हा म्हणून दुसऱ्यांजवळ आपलं दुःख सांगत बसायचं नाही, कारण दुसऱ्यांना सांगितलं की कधी कधी ती लोक पण आपल्याला त्रास देतात.
हा
चालेल ताई, अनुभव खूप छान आहे ताई. आणि स्वामींवर सर्व काही सोडून द्या अजिबात.
नाही, आता त्यांच्यावर सगळं सोडून दिले त्यांनी ना.
हा
आता मी या मार्गात मॅडम घुसले ना, हो का, ते म्हणतात तू कष्ट कर, कष्ट कर, मी आहे तुझ्या पाठीमागं.
हा हा. हो ना.
नाही त्याच्या माझी तर माझ्या मनाला जर वाटलं नाही मला कष्ट करायचं तर मी त्यांच्यातच घुसणार.
हो ना, हो ना.
हा त्यांचीच भक्ती करत बसणार.
हो हो.
ते मला जे काही देतील, उपाशी तर नाही ना मारणार ना.
नाही नाही, ते कसं स्वतःच्या लेकराला, स्वतःच्या मुलाला मुलीला कोण उपाशी मारेल का हो ताई? स्वामी जगाचे चालक मालक पालक आहेत ना हो, ते आईचं पण रूप आहे ना हो.
हा हा मग
मग तुम्हाला कशी उपाशी ठेवतील सांगा बरं ते.
नाही बाई, आतापर्यंत नाही. मी तर देवावरच भरोसा होता आपला. जसं मला आठवतं तसं माझं कष्टातच दिवस गेला. आमची आई आजारी असायची, आई मेली, नंतरून भावांना बी नीट नाटकं बघितलं.
हं.
भावांसाठी नवरा सोडून दिला, इकडेच राहिले. बहिणीचं लग्न झालं होतं, मी सगळ्या पाण्या बसला मी राहिले. आमचा नवरा पण चांगला नव्हता, नवरा बी रंडीबाजी करायचा, म्हणून मग सगळं मन हे झालं.
हम्म. हम्म हम्म
म्हणून आई वडिलांपाशी तिथंच राहून घेतलं. वडील होते, वडील वारले, नऊ दहा वर्ष झाले वडील वारले.
हम्म. हम्म हम्म हम्म. नाही, स्वामी आहेत ताई. प्रत्येक नात्यातील जागा भरून काढण्यासाठी स्वामी आहेत ताई. आई म्हणा, वडील म्हणा, भाऊ म्हणा, जे तुम्हाला नातं वाटेल ना ते स्वामींच्या रूपात पाहायचं ताई.
मग काय आता त्यांच्यावर सगळं सोडून दिले आपण.
हम्म.
आपल्याला मी तर म्हणा त्यांनाच म्हणते, मला आई नाही, बाप नाही, कोण नाही, आता तुम्हीच माझी इच्छा पूर्ण करा, तुम्हीच आहे.
हो, तुम्हीच माझ्या आई वडील स्वामींना म्हणायचं.
हा मग काय.
खूप छान अनुभव आणि देतात स्वामी. खूप छान अनुभव आहे ताई तुमचा पण.
हा ना हो, बघा ना माझा किती चालता आलं, मला तेच मला काळजी पडली बाई.
हो ना, नाहीतर <chuckles> दोन दोन चार चार दिवस चमक भरल्यानंतर उठता येत नाही, बसता येत नाही, किती प्रॉब्लेम होतो.
मी जर आता पांगळी हा गुडघ्यावर आला गोळा असा पुढं भला मोठा गोळा आला हो.
हां. हं, हं.
पण बघा ना मला किती स्वामींनी आधार दिला बाई माझ्या, त्यांनाच काळजी माझी.
हो, हो, हो. हो, त्यांनाच काळजी हो ताई, नाहीतर या जगात कोणी कोणाचं नाही.
हा
ईश्वरासारखं सुख कुठेच नाही ताई.
हा ना बाई, खरंच नाही हो. मी आता ना एकदम मी आपली म्हणायचे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, कधी ध्यान येईन तेव्हा.
हम्म. हां, हां.
पण मला व्हिडिओ मधून पण लई त्या दिवशी अनुभव चांगला आला ना. तो आता डोकून बघ, तुझ्यातच आहे स्वामी, तुझ्यातच आहे, तूच बघ.
हां, हां. हं, हं.
त्या दिवशी इतकं माझं मन भरून आलं ना का बाई खरंच. एवढे दिवस मी ऐकत होते पण ते हेच होतं, व्यर्थीच गेलं. पण आज मला बरोबर कळाले स्वामी कुठे आहेत ते.
हां, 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 हां.
हा
जवळच असतात ना हो, आपल्या जवळ असतात. ते सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या जवळच असतात ताई, पण आपल्याला ते कधी कधी जाणवून येत नाही.
हा हा. आणि अहो हे मॅडम ते इथं मी कामाला येते ना, त्यांचं घरी कुणीच नसतं, ते सगळे जातात कामा, सर जातात कामाला, मॅडम मॅडम बी जाते, ते दोघं नवरा बायको ते सर आहे मॅडम आहे.
हं. हां, हां.
आणि एक मुलगी मुलगा आहे त्यांचा, ते नगरला जातो शिकायला, बारीक आहे आठवीला.
हां, हां.
दुसरा आहे तर तो आईकडं असतो, दोन तीन वर्षाचा आहे.
हं, हं.
इथं आले का घर मोकळंच असतं, कोणी नसतं.
हां.
मी आपली देते हिरव लावून आणि बसते काम करीत स्वामींची.
हां, हां, हां.
मग आता इथे एक त्या मॅडम पण स्वामींचे करतात, पण त्यांना जास्त काही करायला बनत नाही.
हं, हं. हां, हां.
त्यांच्या घरात आहे स्वामींचा फोटो.
हं, हं.
मग मी आपले आले का बसते स्वामींसंग बोलत.
<chuckles> मग आहेत की स्वामी तुमच्या बरोबर गप्पा मारायला.
<laughs> मग आपलं आवरलं का काम, दर्शन बिर्शन घ्यायचं, फोटोचं बोलायचं थोडंसं आणि जायचं निघून.
हं, हं. हं, हं. हं.
मग चला म्हणायचं आता
हां, हां, हां. ते खूप छान.
घरून येताना पाया पडून यायचं, चाललंय मी कामाला, चला स्वामी.
हां.
मग इथं आलं का इथं आहेत.
हो, नाही म्हणजे आता तुम्ही घरून चला म्हणताय म्हटल्यानंतर ते तुमच्या बरोबरच येणार ना हो ताई. <chuckles>
मग इथं पण आहेत. मग माझं एकदम मन, मी आपली टाइमपास करते इथं, काम करीत बसते.
हां, हां. हां, हां, हां. खूप
काय करता मॅडम, तुम्हीच आहे माझी लेक बाळ, मला काही लेक नाही काही नाही.
हां.
बोलत जा माझ्या संग, शेअर करीत जाईन आले अनुभव तर.
हो, हो. हो, हो ताई.
हा
चालेल, मी शेअर करते अनुभव हां.
हा हा चालेल, ठेवू का?
हां.
श्री स्वामी समर्थ.
हो, हो. श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. मला खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे.
जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव शेअर होतो तेव्हा खूप लोकांना मदत होते किंवा तुमचा अनुभव ऐकून जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर आपला जो चॅनल आहे ते देखील त्याचं देखील एकच ध्येय आहे, तो म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.